कृषी उत्पन्न बाजार समिती मूलचे सभापती राकेश रत्नावार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक congress कमिटी तालुका मूल. बघूया भाऊंची आतापर्यंतची कारकिर्दी. वयाच्या बावीसव्या वर्षी राजकारणात पदार्पण. चोवीसव्या वर्षी कृषी उत्पन्न बाजार समिती मूलचे संचालक. विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक. आदर्श शेतकी खरेदी विक्री सहकारी समितीचे संचालक. सव्वीसव्या वर्षी मूल नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवड. वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी पुन्हा मूल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक. पुन्हा बत्तीसव्या वर्षी मूल नगर परिषदेत उपाध्यक्षपदी विराजमान. शाळा सुधार समितीच्या अध्यक्षपदी सतत दहा वर्षे धुरा सांभाळली. संजय गांधी निराधार योजना समिती मूलचे अध्यक्ष. दोन हजार तेवीस पासून मूल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आजतागायत कार्यरत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य पदावर सतत कार्यरत असल्याने शेतकऱ्यांची नाळ जुळली. दोन वेळा मूल नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी राहिल्याने सतत नागरिकांशी संबंध कायम. सांस्कृतिक, क्रीडा आणि धार्मिक क्षेत्रात कार्यरत असल्याने युवा वर्गात विविध जाती धर्मांच्या नागरिकात जवळीकता कायम. राकेश भाऊ रत्नावार यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.